नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अतिशय झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने ढोकळा. 200% जमणारा आणि एकदम spongy dhokla. Dhokla बनवणं अवघड वाटतं, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोपी no fail पद्धत. फक्त काही बेसिक साहित्य, मिक्सरमध्ये 2 मिनिटांचं काम आणि गॅसवर फक्त 15 ते 20 मिनिटं आणि तुमचा ढोकळा तयार. स्पॉन्जी की हातात दाबला तरी पुन्हा फुलून येईल. सोडा कधी टाकायचा, पीठ कसं फुलवायचं आणि फोडणी किती छान झिरपेल, सगळ्या टिप्स मी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे सुरुवात करूया आपण आता. सर्वात आधी घेतलेलं आहे मी ते एक मिक्सरचं भांडं आणि याच्यामध्ये मी 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन हे ढोकळा छान स्पॉन्जी यावा म्हणून बेसन हे गाठी नसलेलं आणि बारीक असलेलं हवं, हे खूप महत्त्वाचं आहे. आता यात जातील 2 चमचे साखर आणि 1 चमचा मीठ. साखर ही मोठीच घ्यायची, पूड करून घ्यायची नाही आहे. आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिडऐवजी तुम्ही लिंबूचा रस, अर्धा लिंबाचा रसही घेऊ शकताय. सायट्रिक ॲसिडमुळे आंबट गोड असा फ्लेवर मिळतो आणि याच्यामध्ये 0.75 चमचा हिंग टाकायचा आहे. आता पुढची स्टेप पाणी. यामध्ये आपण 1 वाटी पाणी वापरणार आहोत, पण पाणी एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे. मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट करून घ्यायची. मिश्रण गाठी नसलेलं, गुळगुळीत आणि हलकं असं फुललेलं असलं पाहिजे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला हलक्या हाताने असं तेल लावून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं मिश्रण त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे एक छोटा पण महत्त्वाचा टिप सांगते मी. या मिश्रणामध्ये 4 चमचे तेल घालणार आहोत. यामुळे ढोकळा अशा छान टेक्स्चरमध्ये बनतो की हातात धरताच अगदी स्पॉन्जसारखा वाटतो. सगळं मिश्रण एकदा असं हलकं असं फेटून घ्या. फेटल्यामुळे मिश्रणामध्ये हवा जाते आणि ढोकळा अजून फुलतो.
आता शेवटी ढोकळा इतका छान का फुलतो याचं कारण अर्धा चमचा सोडा. सोडा हा नेहमी शेवटीच घालायचा असतो आणि सोडा घातल्यानंतर जास्त हलवायचंही नाही. आणि सोडा टाकण्याची अशी ही माझी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने करून पहा, ढोकळा किती एकदम फुलून येतो ते. पीठ पाहू शकताय तुम्ही किती छान फुललेलं आहे. गॅसवर कढई मी आधीच ठेवली होती, ती गरम केलेली आणि आता त्या कढईवरती मी हे ढोकळ्याचं भांडं हे ठेवतीये. मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिटे आपल्याला याला बेक करून घ्यायचं आहे. तर माझे झालेले आहेत 15 ते 20 मिनिटे, तुम्ही पाहू शकताय किती छान असा फुललेला आहे ढोकळा. घरभर इतका छान सुगंध येतो की ढोकळा शिजताना थांबणं खूप कठीण होतं. आणि बस अशा सुंदर पद्धतीने खूप छान असा तयार होतो एकदम मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा ढोकळा. पाहू शकताय तुम्ही किती स्पॉन्जी झालेला आहे. तर हे थंड झाल्यानंतरच हे कट करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याची फोडणी बघूयात. तर ढोकळ्याला देऊया आता आपण छान अशी खमंग अशी फोडणी. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे, अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्ता. छान असं तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धे वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकताना तुम्ही बघू शकताय जाळ कसा झालेला आहे तो. पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायचा आहे. फोडणी बंद करायचं आहे गॅस आणि अशा ढोकळ्याचा असं लेयर्स करून घ्यायचे आहेत. सुरीने मी असं करून घेतलेलं आहे. पाहू शकताय किती स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. तुम्ही हे अशाच पद्धतीने बनवा ढोकळा, मऊ एकदम लुसलुशीत. आता फोडणी याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायची आहे, जे आपण फोडणीचं जे पाणी केलेलं आहे ते सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचं आहे हे पाणी. आणि पाणी भरपूर घ्यायचं आहे याच्यामध्ये. पाण्याने अजून थोडा पाणी म्हणजे जास्त पाणी टाकल्याने ढोकळा अजून फुलतो, त्याच्यामुळे पाण्याचा आपल्याला जास्त वापर करायचा आहे. आणि वरून अशी छान अशी कोथिंबीर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि कसा माझा व्हिडिओ वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.